कसं आहे माहिती आहे का, आता उन्हाचा कडाका मोठ्या प्रमाणात वाढू लागलाय, त्याच्यामुळं घरामध्ये सुद्धा गरमी होते, बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊन वाढलेलं आहे. एक तर घरी करमत नाही, बाहेर करमत नाही, मग अशा दिवसांमध्ये नेमकं काय करावं असा प्रश्नसुद्धा अनेकांना पडतो. मग काही ठीक काही जण या संपूर्ण उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये फिरायला सुद्धा जातात, पण मात्र नेमकं फिरायला कुठं गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे असा देखील विचार अनेक जण करतात. बरं, काही जण कुठलाही विचार न करता मित्रांनी सांगितलंय, जवळच्या लोकांनी सांगितलं म्हणून फिरायला जातात, पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर तेच गोंधळून जातात की या ठिकाणी गेल्यानंतर काय काय पाहिलं पाहिजे आणि या ठिकाणी काय काय पाहण्यासारखं आहे. आता याची आपल्याला पुरेपूर माहिती नसल्यामुळं आपण त्या ठिकाणी जातो आणि एखादं पर्यटन स्थळ पाहतो, जास्तीत जास्त दोन तीन पर्यटन स्थळ पाहतो आणि लय दम लागला, लय थकलो म्हणून त्या ठिकाणी जाऊनच आरामसुद्धा करतो. परंतु एखाद्या ठिकाणाची जर आपल्याला सविस्तर माहिती असेल आणि आपले माहितीचे व्हिडिओ जर पाहणारे प्रेक्षक असतील तर नक्कीच त्यांना माहिती आहे की या ठिकाणी जर आपण गेलो तर आपल्याला संपूर्ण त्या पर्यटन स्थळाची माहिती मिळते आणि काय काय पाहिलं पाहिजे हे सुद्धा समजतं. तर तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही कोकणामध्ये फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर कोकणामध्ये कोणते कोणते बीचेस आहेत आणि ते कोणते कोणते बीचेस पाहिले पाहिजे आणि हेच आपल्याला सविस्तर या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिजे. पण जर तुम्ही अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता स कोकण म्हणलं तर सौंदर्याने फुललेलं कोकण किनारपट्टी आहे आणि याच कोकणामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये उन्हाळ्यामध्ये बरेच पर्यटक फिरायला जातात. पण मात्र कोकणामध्ये गेल्यानंतर नेमकं कुठं जायचं, काय पाहायचं हाच मोठा प्रश्न अनेकांना पडतो. म्हणून खास त्यांच्यासाठी की जर तुम्ही कोकणामध्ये फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर कोकणामधले हे जे सांगणारे आहे, मी जे सांगणारे बीच आहेत ते बीच पाहायला विसरू नका. सुरुवात करूया पहिल्या बीचपासून. त्या बीचचं नाव आहे किल्ले निवती बीच. किल्ले निवती बीच हे कोकणामधलं एक प्रसिद्ध बीच आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जात असतात, निवांत या ठिकाणी संपूर्ण किनारपट्टीचा आनंदसुद्धा घेत असतात. त्यानंतरचं बीच आहे ते आहे कशेळी बीच. कशेळी बीच हे सुद्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी येत असतात, एकच गर्दी करत असतात. या ठिकाणी डोंगराळ परिसर असल्यामुळं निसर्ग एकदम अगदी छान दिसतो. त्यानंतरचा बीच आहे तो म्हणजे तारकर्ली देवबाग बीच. तारकर्ली देवबाग बीच या ठिकाणी सुद्धा तुम्ही फिरायला जाऊ शकता, बोटीनं फिरण्याचा आनंद घेऊ शकता आणि एक वेगळा आनंद तुम्हाला या बीचवर येऊ शकतो. त्यानंतरचा बीच आहे तो म्हणजे तारांबुरी मीठ मुंबरी बीच. हे बीचसुद्धा पाहण्यासाठी बरेच पर्यटक त्या ठिकाणी जात असतात. या ठिकाणी प्रसिद्ध असा पूलसुद्धा आहे आणि त्या ठिकाणी एक मोठा निसर्ग तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतरचा बीच आहे तो म्हणजे आरेवारे बीच. आरेवारे बीच पाहण्यासाठी अनेकजण जात असतात आणि हा बीचसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि हा बीच कोकणामध्ये गेल्यानंतर पाहायलाच पाहिजे. त्यानंतरचा बीच आहे गुहागर बीच. गुहागर बीच हा निवांत बीच म्हणून सुद्धा ओळखला जातो. या ठिकाणी एकदम फुल ऑन एन्जॉय तुम्हाला येऊ शकतो. त्यानंतरचा बीच आहे भंडारपुळे म्हणजे गणपतीपुळे बीच. या ठिकाणी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर हा बीच पाहू शकता आणि एक वेगळा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचा बीच आहे तो म्हणजे भोगवे बीच. भेगो भोगवे बीचवर तुम्हाला मोठ्या प्रमाणात नारळाची झाडं, सगळीकडे हिरवगार सौंदर्य पाहायला मिळू शकतं आणि मोठा आनंद तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतो. त्यानंतरचा बीच आहे ते आहे कुणकेश्वर बीच. कुणकेश्वर बीचवर तुम्ही जाऊन एक वेगळा आनंद घेऊ शकता. पर्यटकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यानंतरचा बीच आहे खवणे बीच. खवणे बीचवर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. वेगवेगळ्या रंगाची फुलं आणि नारळाची झाडं आणि डोंगराळा भाग तुम्हाला या परिसरामध्ये पाहायला मिळू शकतो आणि एक वेगळा आनंद तुम्हाला येऊ शकतो. यानंतरचा बीच आहे तो आहे आंजर्ले बीच. आंजर्ले बीच हा सुद्धा प्रसिद्ध बीच आहे. या ठिकाणी सुद्धा पर्यटक जात असतात. त्यानंतरचा बीच आहे काशीद बीच. काशीद बीच हा सुद्धा पर्यटकांचा आवडीचा बीच आहे. डोंगराळा भाग आहे आणि निवांत सागरी किनारपट्टा आहे, त्यामुळे या बीचला सुद्धा तुम्ही भेट दिली पाहिजे. त्यानंतरचा बीच आहे दिवे आगार बीच. दिवे आगार बीचवर सुद्धा अनेकजण बोटीचा आनंद घेण्यासाठी जात असतात, एक वेगळा आनंद या ठिकाणी घ्या घेत असतात. त्यानंतरचा बीच आहे तो आहे किहीम बीच. किहीम बीच या ठिकाणी नक्कीच गेलं पाहिजे, कारण की या ठिकाणी समुद्र किनाऱ्यालगतच नारळाचे झाडं आहेत, निवांत सावली आहे आणि सावलीखाली बसून तुम्ही समुद्राचा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचा बीच आहे तो आहे रेवदंडा बीच. रेवदंडा बीच या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा आनंद घेऊ शकता, किल्लासुद्धा पाहू शकता आणि या ठिकाणी सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यानंतरचा बीच आहे मुरुड बीच. मुरुड बीचला सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. या ठिकाणी राहण्याची सुद्धा उत्तम व्यवस्था आहे, खाणंपिणंसुद्धा या ठिकाणी मिळतं, त्यामुळे पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात असतात. त्यानंतरचा बीच आहे हरिहरेश्वर बीच. हरिहरेश्वर बीच या ठिकाणी सुद्धा पर्यटक जात असतात, या ठिकाणात सुद्धा आनंद घेत असतात. त्यानंतरचा बीच आहे भाट्ये बीच. भाट्ये बीच हा एक सुंदर असा बीच आहे. या ठिकाणी डोंगरी भाग आणि एक नारळाचे झाडं वगैरे हिरवागार परिसर या बीचवर असल्यामुळं बरेच जण या ठिकाणी जाणं पसंत करतात. यानंतरचा बीच आहे आचरा बीच. आचरा बीच हा सुद्धा एक शांत निवांत बीच आहे. या ठिकाणी सुद्धा बरेच जण जात असतात, एक वेगळा आनंद घेत असतात. त्यानंतरचा बीच आहे वेंगुर्ला बीच. वेंगुर्ला बीच या ठिकाणी तुम्ही सुद्धा जाऊ शकता.
एक वेगळा आनंद घेऊ शकता. कोकणातला हा एक प्रसिद्ध बीच आहे. त्यानंतरचा बीच आहे गावखाडी बीच. गावखाडी बीचवर सुद्धा बरेच जण जातात आणि बीच पाहतात. त्यानंतरचा बीच आहे काजरभाटी बीच. काजरभाटी बीचवर सुद्धा बरेच पर्यटक जातात, एक वेगळा आनंद घेतात. हा सुद्धा एक बीच आहे. त्यानंतर मालवण बीच आहे, त्यानंतर देवगड बीच आहे, त्यानंतर वायंगणी बीच आहे, मुनगे बीच आहे, त्यानंतर चिवला बीच आहे, त्याच्यानंतर विजयदुर्ग बीच आहे. या ठिकाणी विजयदुर्ग किल्लासुद्धा आहे, हा सुद्धा तुम्ही समुद्राच्या कडेला पाहू शकता, एक वेगळा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचा सफाळे हा एक बीच आहे. त्याच्यानंतरचा सुरची बीच हा एक आहे, हा वसईमध्ये आहे. आणि भुईगाव बीच आहे, तो सुद्धा वसईमध्ये आहे. त्यानंतरचा कळंब बीच आहे, तो वसई नाला सोपारा या परिसरामध्ये आहे. आणि त्यानंतर राजोडी बीच आहे, हा पालघरमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात जात असतात. त्यानंतरचा नवापूर बीच आहे, हा विरारमध्ये येतो, या ठिकाणी सुद्धा पर्यटक जात असतात. त्यानंतरचा अर्नाळा बीच आहे, हा सुद्धा विरारमध्ये येतो, विरारमधून त्या ठिकाणी जाणं सोपं आहे. त्यानंतर टेंभी बीच आहे, टेंभी बीच पाहण्यासाठी सुद्धा बरेच जण गर्दी करत असतात. त्यानंतर नांदगाव बीच आहे, हा सुद्धा पालघरमध्ये येतो. त्यानंतर बेळघर बीच आहे, हा शिरोडा आरवली या ठिकाणी येतो, या ठिकाणी सुद्धा बरेच पर्यटक जात असतात. त्यानंतर अलिबाग हा एक सुद्धा प्रसिद्ध बीच आहे. मुंबईवरून थेट गेट गेटवे ऑफ इंडियापासून अलिबाग या ठिकाणी आपल्याला जाता येतं आणि अलिबागचा बीचसुद्धा पाहता येतो. त्यानंतरचा बीच आहे नागाव बीच. नागाव बीच पाहण्यासाठी सुद्धा बरेच जण जात असतात. त्यानंतर तांबळे डेग बीच आहे, हा देवगडमध्ये येतो. त्यानंतर लाडघर बीच आहे. अशा पद्धतीनं कोकणामधले जे प्रसिद्ध सर्व बीचेस आहेत हे अशा पद्धतीनं आहेत आणि या ठिकाणी जाऊन तुम्ही निसर्ग सौंदर्याचा एक वेगळा आनंद घेऊ शकता आणि उन्हाळ्याच्या चार पाच दिवसाच्या सुट्ट्या त्या ठिकाणी निवांत जाऊन तुम्ही एन्जॉयसुद्धा करू शकता. आता हा संपूर्ण बीच जर पाहायचं म्हणलं तर बरेच दिवस त्या ठिकाणी लागतात, पण मात्र काही बीचेस असे आहेत जे तुम्हाला या संपूर्ण परिसरामध्ये आवडतील, त्यापैकी हे बीचेस आहेत. हे बीच तुम्ही पाहून एक वेगळा आनंद त्या ठिकाणी घेऊ शकता. कोकणामधले सगळेच प्रसिद्ध बीच आहेत, पण त्याच्या ठिकाणी काही काही ठिकाणी खाणं पिणं हे सुद्धा व्यवस्थित आहे. कोकणातलं जेवण हे सुद्धा स्वादिष्ट आहे. जर हे बीच पाहण्यासाठी तुम्हाला किती खर्च लागतो, कसं जायचं याविषयी काही प्रश्न पडले असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावर आपण सविस्तर असा व्हिडिओ घेऊ. पण मात्र ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.